गडकरी रंगायतन येथे सध्या आपण आहोत. काही वेळापूर्वी येथे मोठ्या प्रमाणात राडा झाला होता. नेमकं काय घडलेलं आहे? वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. एका नाटकाला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय, आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. ताई, नेमकं काय घडलेलं आहे?
विषय असा आहे की गेल्या 6 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे सनस्त खडक जे नाटक आहे याचे बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी प्रयोग झालेले आहे आणि जेवढे प्रयोग इथे महाराष्ट्रामध्ये झालेले आहे तिथे असणाऱ्या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या फुले शाहू आंबेडकरवादी विचाराच्या समतेच्या लोकांनी तिथे जाऊन या नाटकामध्ये आक्षेप घेतलेला आहे की इथे असताना बुद्धाच्या या भूमीवरती, बुद्धाच्या या पावन धर्तीवरती, बुद्धांनी सांगितलेल्या समस्त मार्गामध्ये यांनी चुकीचे आणि घाणेरडी, चुकीच्या ब्राह्मणीकरणासारखे असे घाणेरडे शब्द वापरून तिथे त्यांनी ते खराब केलेलं आहे. त्याचा आम्ही जिथे जिथे हे नाटक होतं तिथे तिथे तिथली जनता असते, समतावादी जनता असते, ते जाऊन ते बंद करतात. असाच विषय हा आजचाच विषय आमचा ह्या नाटकाला विरोध आहे. या नाटकाला विरोध का करताय असं बोलणाऱ्यावरती आमचा विरोध आहे. आमचा या प्रशासनावरती, या देवेंद्र फडणवीसांसारख्या गैरजिम्मेदार माणूस आहे, त्याला कळतंय की हे चुकीचं आहे, याच्याने विष पेरते समाजामध्ये आणि तो प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचं हे जागृतीकरण हे अशा फालतू चुकीच्या गोष्टी करताय, याचा आम्हाला विरोध आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि समस्त समतावादी विचार सरणीच्या लोकांकडनं आम्ही या नाटकाचा इथे विरोध करतो.
सर, आपण एकत्र आलेले आहात.
हा विषय असा आहे, मी कुठल्या पक्षाच्या वतीनं नाही, तर मी सुनील खांबे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे कणखर नेतृत्व करणारे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ते ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं नेतृत्व असल्या कारणानं मी त्यांच्याकडे काम करत असल्यानं, कार्यकर्ता हा असल्या कारणानं ज्याप्रमाणे या धर्तीवरती भगवान गौतम बुद्धांचा जर अपमान होत असेल तर तो अपमान पूर्ण समाजाचा आहे, पूर्ण जनतेचा आहे. आणि त्या अपमानाबद्दल ही वर्णव्यवस्था जर आमच्याकडे जर अशा पद्धतीचं जर आवेडावे करत असेल तर ते माफ केलं जाणार नाही. कारण भगवान बुद्ध हे शांतीचं प्रतीक आहे. भगवान बुद्ध बोलले, मला देव मानू नका, मी माणूस आहे, मी मार्गदाता आहे, मी मोक्षदाता नाही. म्हणून की माझी शासनाला, प्रशासनाला विनंती आहे, की सेन्सर बोर्डाला विनंती आहे, की नाटक दिग्दर्शकांना विनंती आहे की आपण ते नाटकामधले जे जे काय प्रॉब्लेम्स आहेत, जे जे काय अपमानित शब्द आहेत ते आपण जर विरहित करता ते बंद करून आम्ही कुठल्याही पक्षामध्ये जर असलो तरी बाळस त्या पालकाप्रमाणे आम्हाला त्यांच्याकडे जावंच लागणार आहे आणि आम्ही जाणार आहोत. परंतु आंबेडकरी घराण्यावरती जरी कुठलं काय कोण बोलत असेल तर तेही सुद्धा माफ करणार नाही आम्ही. परंतु भगवान बुद्धांवरती जर कोण का बोलत असेल, जर का त्यांची अवहेलना करत असेल, जर का त्यांची अपमानास्पद भाषा करत असेल तर ते फार चुकीचं आहे आणि या वर्णव्यवस्थेला आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. तर माझी कृपया विनंती आहे की आपण आपल्या टीव्हीच्या बातम्याच्या माध्यमातून आम्हा दलितांना, गोरगरिबांना न्याय मिळावा आणि या वर्णव्यवस्थेला, या ब्राह्मणशाहीला कुठेतरी धाक बसावा. आणि जर का धाक बसत नसेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की त्यांनी सुद्धा कायद्याच्या चाकोरीमध्ये जाऊन त्यांनी त्यांच्यावर धाक ठेवावा, एवढीच आमची आपणाला विनंती राहील.
महिला आक्रमक झालेल्या आहेत.
गेल्या नाही, आम्ही सगळेच आक्रमक झालेलो आहोत या नाटकाच्या बाबतीत. गेल्या 6 महिन्यापासून हे नाटक जिथं जिथं लावलेलं आहे तिथं तिथं आम्ही हे बंद पाडलेलं आहे. कारण या नाटकामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, म्हणजे त्यांनी जो धम्म दिलेला आहे तो अतिशय पवित्र धम्म, या धम्मावर आणि त्या धम्माचं अनुसरण करणाऱ्या भिक्खू संघावर आणि भिक्खुणींवर अगदी आक्षेपार्ह खालच्या दर्जाच्या भाषेत, मी म्हणते सावरकरी भाषेमध्ये यांनी अतिशय आक्षेपार्ह अशा टिप्पण्या केलेल्या आहेत. आणि त्यांचा त्या बुद्ध धम्माचा जो सिरियसनेस आहे, जो गांभीर्य आहे, तो गांभीर्य यांनी कुठंतरी त्याला हात हे लावलेला आहे, गालबोट लावलेला आहे. आणि हे फडणवीसी सरकारचं राजकारण आहे की कोणत्याही गोष्टीला गालबोट लावायचं, काहीतरी तिथं अराजकता निर्माण करायचा, दंगली घडवायच्या, माणसांना मारायचं, हे राजकारण मोदींपासून फडणवीसांपर्यंत आलेलं आहे. आणि सगळ्या आघाड्यांवर मी म्हणत नाही ते अयशस्वी ठरलेत, कारण ते त्यांचा एजेंडा राबवण्यात अतिशय यशस्वी ठरलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी फडणवीस त्यांचा RSS BJPचा एजेंडा राबवत आहेत आणि आता ते त्यांचा जो मोर्चा आहे तो त्यांनी संस्कृतीकडे वळवलेला आहे. म्हणजे संस्कृतीचं विद्रुपीकरण करणं, येथली ज्या अभिजात संस्कृती भारतातल्या आहे त्यापैकी एक बुद्ध संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं विद्रुपीकरण करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. आणि ही अराजकता आणि हा सांस्कृतिक दहशतवाद फुले शाहू आंबेडकरी चळवळीत असणारा प्रत्येक माणूस, वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी अजिबात सहन करणार नाही. आम्ही हे नाटक बंद पाडणार म्हणजे पाडणार. दुसरा विषय, ते म्हणतात की आम्ही आक्षेपार्ह गोष्टी गायलेल्या आहेत. कोणी गायल्या आहेत? आम्हाला तसं पत्र दिलंय, तुम्ही याच्यामध्ये सोशल मीडियात किंवा कशामध्ये तसं पत्र जारी केलंय, आम्हाला बोलवलंय तुम्ही बघायला, गायलेलं शब्द गायलंय म्हणून तुम्ही या परत बघायला, हा आमच्याकडनं काही टीम मागवली आहे बघायला. हा यांचा अतिशय हा त्यांचा खोडसाळ प्रचार आहे आणि यांना हे नाटक लांब हे करायचं, अराजकता माजवायची आहे आणि त्याला आम्ही पुरजोर विरोध करणार, करणार, करणार.
जय भीम, जय शिवराय. बघा, हे जे सरकार करतंय ना, हे धोरण त्यांचं पूर्णपणे दंगल घडवायचं आहे त्यांना. आणि हे नाटकाला एवढा विरोध होतोय तर आमचा तर जाहीर निषेध आहेच या नाटकाला, तरीही हे नाटक दाखवायला ते किती उत्सुक आहेत विचार करा तुम्ही. म्हणजे त्यांना दंगलीच घडवायच्या आहेत. जसं परभणीचं प्रकरण झालं, हा म्हणजे आता बघा पोलिसांनी आम्हाला धक्के मारले, हा म्हणजे ही लोकशाही आहे का? हा, आज तुम्ही त्या वर्दीमध्ये तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही आमचे सेवक आहेत, तुम्ही मालक बनल्यासारखं करतायत आम्हाला. हा हा धक्के मारणं म्हणजे काय? ही लोकशाही झाली का काय? लोकशाही आहे ना, मग लोकशाहीसारखं वागा. जर तुमच्या समोर एखादे निवेदन दिलं त्यांनी आणि त्या विरोध करतात, त्या विरोधाला आम्ही म्हणतो फक्त नाटक बंद करा, आम्ही दुसरं काहीच बोललो नाही. काय कुठे जाळपोळ केला, गाड्या तोडल्या, असं काही केलंय का? असं काहीच नाहीये. मग नाटक बंद झालं पाहिजे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी विरोध केलेला आहे आणि सेन्सर बोर्डचा पण आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणले त्यांनी कोणचंच काहीच नाटकामधलं कोणत्या गोष्टी गाळलेल्या नाहीयेत. त्या नाटकामध्ये पूर्णपणे ते जे आहे ते जशाचा तसा आहे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहेत. आम्ही जे राग आमचा दिसतोय ना त्याच्यामुळे आम्ही हे रागात आलेलो आहेत. आणि जर खरंच आमच्या भावना दुखत आहेत हे यांना दिसतंय तरी पण ते नाटक बघत आहेत. हा, आत्ताच एक कोण होता काय माहिती नाही, बीजेपीचा होता का कोण होता, हे मनुवादी लोक इथे येऊन नाटक बघतायत, म्हणजे त्यांना मजा येते. हा, हे कुठे तर थांबलं पाहिजे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. अरे हा देश भारत संविधानाने चालतो. हा, आज संविधानाची पूर्णपणे त्यांनी हे केलेली आहे. हा,
जी गोष्ट घातक आहे.
नक्कीच आपण पाहिलं गडकरी रंगायतन येथे आंबेडकरी समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर लिखित संत खडक या नाटकाला आपण बघू शकतो वंचित बहुजन आघाडीचा विरोध करण्यात आलेला आहे आणि पोलीसही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तैनात करण्यात आलेले आहे. पोलिसांच्या माध्यमातून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काळजी घेण्यात येते आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो गडकरी रंगायतन परिसरातलं वातावरण थोडंसं गरम झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी या वंचित बहुजन आघाडीच्या महिला आक्रमक झालेल्या आहेत.